प्रदूषण. अध्यक्ष महोदय, प्रदूषणांनी तर सगळ्या उंची मोडून टाकल्यात. हे प्रदूषण कशामुळे होत आहे, कोणामुळे होत आहे, काहीच कळायला मार्ग नाही. पण प्रदूषण कसं नाही होणार? डम्पिंगला जाणाऱ्या गाड्या जर तो कचरा उघड्याने घेऊन जाणार असतील तर प्रदूषण होणार नाही. आपला काही कंट्रोलच नाही. दिवसातल्या 24 तासामध्ये ठाणे मुंबईमध्ये हजारो ट्रक कचरा घेऊन जाणाऱ्या हे उघड्या घेऊन जातात. त्यातला अर्धा कचरा रस्त्यावर पडत असतो. त्या पडलेल्या कचऱ्याची दुर्गंधी मग कधी विक्रोळीच्या कन्नमवार नगरमध्ये लोकांना घ्यावी लागते, कधी मुलुंडला घ्यावी लागते, कधी ठाण्याला घ्यावी लागते. या दुर्गंधीपासनं आम्हाला कधी वाचवणार? ही प्रक्रिया आपण कधी सुरू करणार? कचरा दुर्गंधी मुक्त करण्याची उपाययोजना सरकार कधी सुरू करणार? सरकार कोणाचंही असो, पण माणसाला दुर्गंधी ही सहन होत नाही आणि कालांतराने त्याला फुफ्फुसाचे रोग होतात, हे मेडिकल सायन्समध्ये लिहिलेलं आहे. ठाण्याचा कचरा दिव्याला टाकत होते. कोणाची जमीन होती, किती भाडे मिळत होतं, ह्याच्याबद्दल मला या खोलात मला जायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, जिथे डम्पिंग होत होतं, ज्या साईटवर डम्पिंग होत होतं, त्या मुलांची आजही मेडिकल टेस्ट करा, त्यांच्या लंग्समध्ये इन्फेक्शन आहे. त्यांचं पाप काय? त्यांचं पाप एकच, ते गरीब होते, क्षीण झाले होते. आपण जर आवाज उचलला तर दुसऱ्या दिवशी आपल्या झोपड्या अनधिकृत दाखवून उडवून लावतील, मिळालंय त्याच्यात राहूया, अशा विचाराने तिथे राहत होते. सरकार इतकं निर्दयी असू शकतं? सरकार इतकं निर्दयी असू शकतं की डम्पिंगमुळे होणाऱ्या फुफ्फुसाच्या आजारावरती जबाबदारी घेऊन आम्ही त्याच्यावरती उपाय शोधतो? कधी एकही शब्द आला नाही. अध्यक्ष महोदय, आता काही काही डम्पिंग ग्राउंड बंद झाले. बरं झालं माननीय मुख्यमंत्री इथे येऊन बसलेत, पण मुख्यमंत्री दुसऱ्याच कामात व्यस्त आहेत.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही थांबू नका, बोला.
तुम्ही 6 दिवसाचं अधिवेशन करा, काय बोलणार कोणी येऊन? अध्यक्ष महोदय, मला खास करून एकनाथ शिंदे साहेबांसमोरच विषय मांडायचा आहे. पहिलं डम्पिंग ग्राउंड आणि सगळे डम्पिंगचं त्यांच्या एरियात होतं, बागडी स्ट्रीटमध्ये. मग तिथनं प्रचंड तक्रारी झाल्यावरती वेगवेगळे डम्पिंग ग्राउंड शोधण्यात आले. मग त्याच्यातलं पहिलं डम्पिंग ग्राउंड निघालं हे दिव्यात. दिवा हा तसा आगरी समाजाचा एरिया आहे. का सांग, बोलू तर द्या ना. तिथल्या अर्ध्या अधिक पोरांना लंग्सचे डिसिजेस झाले, तो विभाग सुटला. मग आता कुठे शोधायचे नवीन डम्पिंग ग्राउंड? तिचा शोध सुरू झाला. मग आमच्याकडचा एक शेठ आहे, तो ठाण्यात राहत नाही, ठाण्याच्या पलीकडे राहतो. त्याची जवळजवळ 200 एकर जमीन आहे. ती सगळी जमीन CRZ मध्ये आहे. दिवसाला 500-500 ट्रकचं डम्पिंग तिथे होतं. कळव्याचा सगळा भाग हा दुर्गंधीने भरलेला आहे. ती जी खाडी आहे जिथे डम्पिंग होत आहे तिथनं रशियातनं पक्षी येत होते. बेस्ट फ्लोरा आणि फाउना असलेला एरिया होता, घट्ट. ते समुद्रात उगवणारं झाड असतं ना, ते झाड होतं, सगळ्यावरती माती. अध्यक्ष महोदय, त्रास त्याचा नाहीये. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर ते सपाट केली जाईल 200 एकर जमीन, आणि तीच जमीन 4000 कोटीला विकली जाईल, कारण का तिथे नंतर गोडाऊन उभारले जातील. कारण तो अख्खा पोट्टा हा गोडाऊन पट्टा आहे. हा असा कॅल्क्युलेटिव्हली केलेला धंदा आहे. सरकारने असं कॅल्क्युलेशनला मदत करावं.
ह्याच सरकारवरती रामदास कदम हे मंत्री असताना याच सरकारला नोटीस, या सरकारने ह्या महानगरपालिकेला नोटीस पाठवलेली की हे बंद करा नाही तर तुमच्यावर तर कारवाई करू. हे डम्पिंगचं सगळं प्रकरण. अरे मला 30-40 वर्ष झाली महानगरपालिका स्थापन करून, आम्हाला एक साधं डम्पिंग ग्राउंड करता आलं नाही. एक साधं डम्पिंग ग्राउंड फॅसिलिटीज आणल्या नाही आम्ही. आम्ही डायघरला फॅसिलिटी आणली, चाललीच नाही हो. मी उद्या जाणार आहे डायघरला. डायघरला कचरा आणतात, तिथे टाकतात, काहीतरी करतात, चरचर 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 चरचर, परत तो येतो आणि येतो त्या कळव्याच्या खाडीजवळ. त्याच्यावर प्रक्रिया होत नाही, काही नाही. कोणतरी गोल्डी नावाचा माणूस आहे, मोठा माणूस आहे म्हणतात, त्याचा आहे, त्याची काहीतरी चालते.